आषाढी वारी म्हटलं की Maharashtra मध्ये एक वेगळी चळवळ उभी राहते, वेगळा कळवळा पाहायला मिळतो. वारकरी भाविकांच्या मनामध्ये एक पारंपरिक अशा पद्धतीने वारीच्या संबंधाने एक वेगळी आस्था आषाढी वारीच्या अगोदर पाहायला मिळते. त्याच पद्धतीनं Solapur आतून आषाढी वारीच्या निमित्तानं सायकल वारी करणारा एक समूह आहे. त्यामध्ये सायकल लवर्स Solapur अशा या समूहाच्या माध्यमातून गेली 4 वर्ष झाली पंढरपूरला सायकल वरून ही मंडळी वारीच्या अनुषंगानं जातात आणि तिथं विठुरायाच्या चरणी आपली आपली प्रार्थना, आपली श्रद्धा अर्पण करण्याचा प्रयत्न करतात. वारी याची संकल्पना अधिकारानुसार, अवस्थेनुसार वेगळी आहे. भक्तांच्या दृष्टीची वारी कोणती, संसारिकाची वारी कोणती, भाविकांची वारी कोणती, या प्रत्येक वारीचा एक वेगळा अर्थ आहे. आम्ही कोणत्या दृष्टीनं त्या वारीला पाहतो हा एक यातला महत्वाचा भाग आहे. काही मंडळी या चालत आलेल्या पारंपरिक वारीमध्ये स्वच्छता वारी सुरू केली, आरोग्य वारी सुरू केली, पर्यावरण वारी सुरू केली, तशी ही सायकल वारी आपण सुरू केली. आणि यामध्ये हेल्थ व्यवस्थित असेल तरच आपण आनंद घेऊ शकतो, हा एक स्लोगन घेऊन, हा संदेश घेऊन आपण या वारीच्या माध्यमातून Maharashtra आणि Maharashtra च्या बाहेरच्या मंडळींना हा एक संदेश देण्याचा आपण प्रयत्न करतोय. म्हणून शरीर नीट राहणं हे आताच्या काळामध्ये खूप आवश्यक आहे. पूर्वी शरीर ही निसर्गाने दिलेली संपत्ती होती, त्याला वेगळा अट्टहास करावा लागत नव्हता, कारण खाल्लेल्या अन्नामधून सुद्धा आणि मिळालेल्या शरीरामधून सुद्धा सकसपणा मुळेच होता. आता सगळीच प्रतिकूलता आहे, म्हणून शरीराकडे लक्ष देण्याची गरज आहे. आणि म्हणून फिटनेस हा विषय आताच्या युगामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या समोर येतोय. त्याला व्यवस्थित ठेवण्यासाठी सायकलिंग केलं पाहिजे आणि या सायकलिंगला आपण वारीच्या माध्यमातून रूपांतरित करताय, हा एक विज्ञानातला अति महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून आपली सायकल वारी, या सायकल वारीला आपण लवर्स असं म्हटलंय, त्याच्यावर प्रेम करा, त्याच्यावर श्रद्धा ठेवा, त्याच्यावर आस्था करा. आस्थेतून आपण पंढरपूरला गेलं पाहिजे, कारण देवाकडे जाणं हा प्रत्येक जीवाचा कर्तव्याचा भाग असतो. वारीच्या माध्यमातून आपण एक संदेश घेऊन जाताय आणि या संदेशामध्ये समाज हित आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी या वारीमध्ये शुभेच्छा देण्यासाठी इथं आलोय.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.